मे 2025 महिन्यामध्ये राहू आणि मंगळाच्या युतीमध्ये षडाष्टक योग निर्माण होत आहे. तो चार राशींसाठी खूप धोकादायक ठरणार आहे. या राशींच्या जीवनावर वाईट परिणाम करेल. याविषयी अधिक जाणून घेऊयात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या आहेत त्या राशी. <coughs> व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यमालिकेत अनेक ग्रह आहेत. सर्व ग्रह एका विशिष्ट वेळेच्या अंतराने त्यांची चाल बदलतात. कधीकधी त्यांचे राशी परिवर्तन होते, कधीकधी ते प्रतिगामी आणि थेट चाल करत असतात, कधी नक्षत्र बदलतात. त्याचा परिणाम सर्व राशींवर निश्चितच पडतो. मे महिन्यात अनेक मोठे ग्रह त्यांच्या राशी बदलत आहेत, ज्यामुळे अनेक प्रकारचे शुभ आणि अशुभ योग देखील तयार होत आहेत. शुभ योगाच्या निर्मितीचा राशींवर सकारात्मक परिणाम होतो आणि अशुभ योगाचा निर्मितीचा राशींवर नकारात्मक परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि मंगळ हे दोघेही क्रूर ग्रह मानले जातात. दोघेही मिळून एक अशुभ संयोग निर्माण करत आहेत, ज्यामुळे देशात आणि जगात संघर्ष, तणाव आणि समस्या निर्माण होऊ शकतात. याशिवाय या योगाचा परिणाम काही राशींवर खूप नकारात्मक असल्याचे दिसून येते. तर कोणते आहेत ते राशी, तर चला जाणून घेऊया. राहू 18 तारखेला कुंभ राशीत भ्रमण करणार आहे. या काळात मंगळ कर्क राशीत निम्न राहील. राहू मंगळापासून आठव्या घरात असेल आणि मंगळ राहूपासून सहाव्या घरात असेल, त्यामुळे अशुभ षडाष्टक योग तयार होईल. त्याचा प्रभाव चार राशींवर अत्यंत नकारात्मक असणार आहे. तर त्यातील पहिली रास म्हणजे मेष राशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींवर षडाष्टक योगाचा अशुभ परिणाम होणार आहे. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी अनेक अडचणी येऊ शकतात. काही महत्त्वाचे काम अडकू शकते. तुमच्या बॉस तुमच्या कामावर नाराज असू शकतो. वैवाहिक जीवनातही वाद होऊ शकतात. दुसरी रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांवर षडाष्टक योगाचा अशुभ परिणाम होणार आहे. कौटुंबिक जीवनात कोणाच्या तरी आरोग्यावर चिंता असू शकते. काळजीपूर्वक वाहन चालवा. जखमी होण्याची शक्यता जास्त आहे. आर्थिक स्थितीही कमकुवत होऊ शकते. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असेल. मनात चिडचिड राहील. तर त्यासाठी उपाय म्हणजे दर शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाची पूजा करा. तसेच हनुमान चालिसाचे पठण करा. तिसरी राशी आहे कन्या राशी. या राशीच्या व्यक्तींवर षडाष्टक योगाचा अशुभ परिणाम होणार आहे. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण येऊ शकतो. यावेळी रागावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा राग नातेसंबंधांवर खराब करू शकतो. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ न मिळाल्यास तुम्ही निराश होऊ शकता. त्याचा तुमच्या आरोग्यावरही वाईट परिणाम होऊ शकतो. त्याच्यावर उपाय म्हणजे दर सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाला जलाभिषेक करा आणि बेलपत्र अर्पण करा. चौथी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींवर षडाष्टक योगाचा अशुभ परिणाम होणार आहे. पैशाशी संबंधित बाबींमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. व्यवसायात पैसे गुंतवण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा, अन्यथा तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. वैवाहिक जीवनात जोडीदाराशी वाद होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या करिअरची चिंता असू शकते. यासाठी उपाय म्हणजे दर गुरुवारी पिवळे कपडे घाला आणि लक्ष्मीनारायणाची पूजा करा. तर ही सर्व माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.